नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारी एकदम चटपटीत आणि कधी न बनवलेली, कधी न खाल्लेली अशी कांद्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी आपल्याला मसाला भाजायचा आहे, त्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये घालायचा आहे आपल्याला दोन चमचे अख्खे धणे, त्यानंतर घालायचं आहे एक चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ, त्यानंतर आपल्याला पाव चमचा इथे मेथीचे दाणे घालायचे आहे आणि त्यानंतरच एक बोटूक इथे मी चिंचेचं घेतलेलं आहे. हे आपल्याला मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही किंवा घाई करायची नाही. मंद गॅसवर खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपली चटणी ही महिनाभर छान टिकते आणि हिला वास वगैरे लागत नाही किंवा खराबसुद्धा होत नाही. काही काही वेळेस काय होतं, आपण जर कच्चं साहित्य जर ठेवलं, व्यवस्थित भाजून घेतलं नाही, घाई केली तर ही चटणी खराब होते किंवा याला बुरशी येते. त्यासाठी मंद गॅसवर खमंग असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले धणे, तीळ, चिंच छान असं भाजलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. हा सुद्धा पॅन गरम आहे तोच यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो सुद्धा छान असा भाजला जातो. तर बघा भाजला गेलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण एका डिशमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला चटणी बनवायची, त्यासाठी कांदा हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम झालेलं आहे. याआधी मी ह्या तेलामध्ये डाळ तळून घेतलेली होती, तेच तेल मी इथे वापरते. तुम्ही फ्रेश तेलसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले, ते आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहे लाल होईपर्यंत. कांदा तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कारण काय होतं, कांदा हा ओला असतो आणि जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस टेम्परेचर थोडंसं कमी होतं. त्यासाठी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि मोठ्या गॅसवर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. याला बरिस्तासुद्धा बोललं जातं. एकदम असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही चटणी महिनाभर छान टिकते. कुठेही कांदा हा कच्चा राहायला नको, त्यासाठी सगळं आपल्याला एक एक असा सुट्टा सुट्टा करायचा आणि मग तळून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूनी छान असा लालसर तळला जातो. आता कांदा आपण तळून घेऊ.
तर इथे कांदा आपला लाल छान असा तळून झालेला आहे. आता आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. पण काढत असताना ज्यावेळेस आपण झाऱ्यावर घेतो त्यावेळेस अगदी दाबून दाबून त्यातलं तेल काढून टाकायचं आहे. म्हणजे काय होईल, छान असा हा कांदा आपला कुरकुरीत होईल. बघा, तेल असं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त तेलकटसुद्धा आपली ही चटणी होत नाही. तर हा कांदा आपण काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि बंद केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा कप शेंगदाणे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या सालीसकट घेतलेल्या आहे. आता हे सुद्धा आपल्याला जसे आपण पोह्याला शेंगदाणे तळतो अगदी त्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. ज्यावेळेस आपण लसूण टाकलेला त्यावेळेस अगदी सावकाशपणे करायचं आहे. काही वेळेस काय होतं, लसणाच्या पाकळ्या ह्या फुटू शकतात. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे नऊ ते दहा पिकलेली वाळलेली लाल मिरची आणि त्यानंतर घालायचं आहे इथे आपल्याला भरपूर सारा कढीपत्ता. गॅसची फ्लेम आपण बंद झाल्यानंतर हे सग-, हे सगळं आपल्याला साहित्य तेलामध्ये घालायचं आहे, नाहीतर काय होतं आपल्या अंगावर उडू शकतं, आपल्याला भाजू शकतं. त्यामुळे काळजीपूर्वकच आपल्याला हे कढईमध्ये घालायचं आहे. आणि जेवढं तेल गरम असतं त्या तेलामध्ये छान असं हे तळलं जातं, खरपूस असं फ्राय होतं. तर तेलाला खूप ताव होता, खूप गरम होतं, त्यामुळे पटकन असं आपल्याला शेंगदाणे, लसूण, मिरची, कढीपत्ता छान असं तळल्या गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हे सगळं आपण काढून घ्यायचं आहे आणि तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तर इथे आपण भाजलेले धणे, जिरं, तीळ, चिंच हे सगळं थंड झालेलं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. या भांड्यामध्ये आपल्याला घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी अशा पद्धतीने हे जाडसर वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे चवीपुरतं मीठ, त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. आता इथे आपलं लसूण, मिरची, शेंगदाणे, कांदा एकदम थंड झालेला आहे आणि कांदा तुम्ही इथे बघू शकता एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. आता हा सुद्धा यामध्ये सगळं आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि यातले थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता आणि कांदा मी बाजूला काढून ठेवलेला आहे.
आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. जाडसर फिरवायचं, खूपही बारीक करायचं नाही. ज्यावेळेस शेंगदाण्याचे छोटे छोटे तुकडे राहतात त्यावेळेस दाताखाली आपण जेव्हा चटणी खातो त्यावेळेस अतिशय छान लागतात. आता हे आपण जाडसर वाटून घेऊ. तर इथे तुम्ही चटणी बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर कलर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा चटणीला कलर आलेला आहे. आता ही चटणी तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांना हॉस्टेलला असेल मुले तर मुलांना देऊ शकता. डाळ भाताबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते आणि अजिबात खराब होत नाही. आता यावरती आपल्याला घालायचं आहे, इथे मी थोडासा कांदा बाजूला काढलेला हा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे इथे शेंगदाणे आणि काही कढीपत्त्याची पाने. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. अगदी मोकळी मोकळी फॅनखाली ठेवायची आणि एकदम थंडगार झाली की त्यानंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आणि पाहिजे तेव्हा तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा ही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. आपण नेहमी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीच्या कांद्याच्या चटण्या बनवतो, पण ही अतिशय वेगळी आहे, कारण यामध्ये आपण मेथीचे दाणे घातलेले आहे, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. आपल्या केसांसाठी, शरीरासाठी, सगळ्यांसाठी ही चटणी अतिशय पौष्टिक आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही महिनाभर टिकणारी कांद्याची चटणी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.